स्वस्त धान्य दुकानदारांची चूक नसताना त्यांना शिधापत्रिका धारकांचा रोज रोष पत्करावा लागत आहे. ई पॉज मशीनवर नेटवर्क मिळत नाही, वारंवार अंगठा लावला तरी तो त्याच्यात मॅच होत नाही. या सर्व कारणास्तव आज वैजापूर तहसीलच्या पुरवठा विभागात वैजापूर तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने ई पॉज मशीन जमा केले. ई पॉज मशीन जमा केली, काय कारण याचं?
ई पॉज मशीन जमा करण्याचं कारण असं आहे की आमची अखिल महाराष्ट्रीय महासंघ या संघटनेच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन आज छेडलेलं आहे.
कोण झाले?
अंत्ययात्रा आंदोलन आहे आज आमचं मशीन अंत्ययात्रा आंदोलन आहे. तर त्या अंत्ययात्रा आंदोलनामध्ये आदर्श रेशन दुकानदार संघटना वैजापूर तालुका, वैजापूर तालुक्यामध्ये 217 दुकान आहे. 217 दुकानदारांनी आज ई पॉज मशीन तहसीलमध्ये जमा केलेले आहे. मागील 20 जुलैपासून आजपर्यंत सर्व्हर डाऊन आहे. NIC कंपनीकडनं जे सर्व्हर पुरवलं जातं महाराष्ट्र शासनाला, त्या सर्व्हरमध्ये कंटिन्यू अडचण येत असता व ह्यावेळी साथ झालं 20 तारखेपासून आज रोजपर्यंत पूर्णतः सर्व्हर ठप्प असल्यामुळे पूर्णतः ग्रामीण भागातील व शहरी भागातील ग्राहकांचा रोष हा रेशन दुकानदारावर येतो आहे व ह्या रोषाला रेशन दुकानदार जबाबदार नसताना सुद्धा त्याच्यावर पूर्णतः भांडणाला त्याला सामोरं जावं लागतं. आजच म्हणजे मागच्या 8 दिवसापूर्वी वैजापूर शहरामध्ये एक अशी घटना घडली होती की मशीन चालत नसताना वारंवार ते अंगठे घ्यावं लागत होते व भांडणाचे कारण हे पोलीस स्टेशनपर्यंत गेले होते. तर आमच्या दुकानदाराची काही चुकी नसताना सुद्धा अशा ठिकाणी मोठा वाद निर्माण होऊन तो वाद पोलीस स्टेशनपर्यंत गेला होता. याकडे शासनाने दखल द्यावी. दुसरं आमची मागणी अशी आहे की आमचं तुटकं मुटकं जे कमिशन आहे 150 रुपये प्रति क्विंटल, हे 150 रुपये कमिशन नसून आम्हाला आहे ना डायरेक्ट मानधन देण्यात यावे 25 ते 50 हजार रुपयांपर्यंत, ही आमची प्रमुख मागणी आहे.
या ठिकाणी आज पॉज मशीन महाराष्ट्र शासनाकडे आम्ही जमा केले आहेत, तहसील कार्यालय वैजापूर म्हणजेच महाराष्ट्र शासन. त्याचं कारण असं आहे की या संपूर्ण महाराष्ट्रात पॉज मशीन गेल्या 20 जुलैपासून बंद आहेत आणि त्या रोषाला दुकानदार बळी जात आहे. कोणत्याही प्रकारचं दुकानदाराची चूक नसताना शासनानं वरून कोणत्याही प्रकारचा खुलासा देखील केलेला नाही की मशीन का बंद आहेत म्हणून, आणि त्या रोषाला सामोरं जावं लागतं आहे फक्त दुकानदाराला. यात दुकानदाराची चूक नाही हे मी वारंवार सांगतोय. शासनावरून खुलासा करीत नाही आहे, त्यामुळे संपूर्णपणे महाराष्ट्रात वैजापूर तालुक्यात वाटप पूर्णपणे थांबलेली आहे. त्यात दुसरा महिना म्हणजे ऑगस्ट देखील उजाडलेला आहे, ती वाटप देखील थांबलेली आहे. या पॉज मशीनमध्ये आम्हाला जुलै महिन्याचं वाटप आहे, शासनाने त्या बॅगा दिलेल्या आहे त्याचं वाटप आहे, ऑगस्ट महिन्याचं वाटप आहे आणि KYC करण्याचं देखील या ठिकाणी शासनाने आम्हाला सांगितलेलं आहे. एवढे कामं करण्यासाठी शासनाने आम्हाला 1 रुपया देखील या ठिकाणी दिलेला नाही. KYC करण्यासाठी शासनाने आम्हाला प्रति कार्ड 50 रुपये द्यावं अशी आमची संघटनेच्या वतीनं मागणी आहे. तसेच या ठिकाणी आमचं जे कमिशन आहे गेल्या 5-5, 6-6 महिन्यापासून पडत नाही आहे. आमचे दुकानदार फार आर्थिक संकटात सापडलेले आहेत. तरी शासनाला नम्र विनंती आहे की आपण आमचे कमिशन ताबडतोबीनं वर्ग करावे आमच्या खात्यात आणि मानधन किंवा दुपटीनं कमिशन आम्हाला वाढवून द्यावं, अशी आमच्या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आज मागणी करीत आहोत. धन्यवाद.